समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेचा काल आपण 78वा श्लोक पाहिला होता, ज्यामध्ये श्री संजय धृतराष्ट्राला म्हणजे व्यास भगवान त्यांच्या मुखाने सांगतात की ज्या पक्षामध्ये सगळे जेवढे साधनं आहेत त्या आनंदाच्या प्राप्तीचे, त्या यशाच्या प्राप्तीचे, त्याचे जे मुख्य आहेत ईश्वर, योग ईश्वर, योग म्हणजे साधन, आपल्याला जे प्राप्त करायचं आहे, आपल्याला ज्याच्याशी जुळायचं आहे तर त्याचं ते साधन, भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग असे, तर त्यांचे जे ईश्वर, तर ते श्रीकृष्ण ज्यांच्या पक्षामध्ये आहेत आणि ज्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे वागणारा, ते तत्त्वज्ञान आचरणात आणणारा, त्याप्रमाणे करू इच्छिणारा, अंमलबजावणी करणारा अर्जुन आहे, तर तिथेच ऐश्वर, विजय, संपूर्ण मालमत्ता, संपत्ती आणि एक निश्चित असं धोरण असणार असं माझं मत आहे, असं तो स्पष्ट सांगतो. आता ह्यानी हे गीता जी आहे ती पूर्ण होते. आपण सुरुवातीला एकदम पाहिलं असेल या गीता सुरू करण्याच्या अगोदर की संपूर्ण जे महाभारत आहे तर ते महाभारत 1 लाख श्लोक आहेत. महाभारतामध्ये 1 लाखाच्या वरती श्लोक आहेत. जसं की हा एक श्लोक असतो आपला, ह्याच्यात 78 आहेत, तसे 1 लाखावरती. त्या 1 लाखांपैकी 700 श्लोक फक्त, म्हणजे किती झाले बघा, किती टक्के झाले तुम्ही पाहू शकाल. 1 लाखांपैकी 700 तेवढे श्लोक म्हणजे बघ गीता आहे. आणि ते 1 लाख श्लोक जे आहेत महाभारतातले ते 18 पर्वांमध्ये विभागित केलेत. पर्व म्हणजे सेक्शन, स्कंद किंवा त्याला या महाभारतात पर्व म्हणतात.
तर आदिपर्व, नंतर सभापर्व, वनपर्व, विराट पर्व, उद्योग पर्व आणि नंतर भीष्म पर्व. युद्ध सुरू झाल्यानंतर भीष्म पर्व, मग द्रोण पर्व, नंतर कर्ण पर्व, शल्य पर्व, सौप्तिक पर्व, स्त्री पर्व, शांती पर्व. युद्ध पूर्ण झालं. मग अनुशासन पर्व, नंतर अश्वमेध पर्व, आश्रमवासिक पर्व, मौसल पर्व, महाप्रस्थान पर्व आणि शेवटी जे आहे ते स्वर्गारोहण पर्व, जिथं सगळे पांडव स्वर्गात जातात. तर असं महाभारत पूर्ण ह्या 18 पर्वातलं आहे. तर त्यातलं जे भीष्म पर्व आहे युद्धाच्या सुरुवातीचे 10 दिवस, तर त्यामध्ये 700 श्लोकांची ही गीता आहे. 25 ते 42 हे जे श्लोक अध्याय आहेत त्यातले, त्याच्या एका पर्वामध्ये अनेक उपपर्व आहेत, तर अध्याय असतात मग त्याच्यामध्ये. तर ते त्यातले हे जे अध्याय आहेत 25 ते 42 ते म्हणजे ही गीता आहे, म्हणजे ते 18 अध्याय झाले. तर अशा प्रकारे ही जी गीता आहे ही इथे पूर्ण होते. पण बऱ्याच लोकांना हे एवढं माहिती नसतं की त्या 1 लाख श्लोकांपैकी हे आहे किंवा त्यातल्या भीष्म पर्वात हे 18 अध्याय येतात, त्याच्यात आणखीन पण इतर अध्याय आहेत सुरुवातीला शेवटी आणखीन पण इतर पर्व आहेत. कारण का तर भगवद्गीता एक स्वतंत्र ग्रंथ म्हणून समजला जातो. अख्ख्या जगामध्ये भगवद्गीता एक स्वतंत्र ग्रंथ म्हणून समजला जातो. तो महाभारतातला एक भाग आहे, त्यातले काही अध्याय, काही श्लोक म्हणजे हे आहे, एवढं काही लोकांना माहिती नसतं. कारण ह्यातलं तत्त्वज्ञान असं आहे की ते वर्षानुवर्ष, आता इतके हजारो वर्ष झाले, 7 ते 8 हजार वर्षापूर्वी गीता सांगितली गेली असं संशोधकांनी शोधलेलं आहे. तर इतके वर्ष झाले तरी हे तत्त्वज्ञान जे आहे ते जगातल्या सगळ्या धर्माच्या, देशाच्या, जातीच्या सगळ्या स्थितीमधल्या लोकांना उपयुक्त आहे. मग ते मॅनेजमेंटमधले असतील का ते शिक्षण संस्थेतले असतील का ते कोणी बिझनेसमॅन असतील, कोणी सायकियाट्रिस्ट असतील, कोणी संशोधक असतील, कोणी घरातले लोक असतील, खेड्यातले, सगळ्या लोकांना. म्हणून गीता हा स्वतंत्र ग्रंथ समजला जातो. आता आपण शेवटी हे जे पुष्पिका वाक्य असतं ते वाचूया. माझ्यानंतर म्हणा. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्षसंन्यासयोगो नामाष्टादशोऽध्यायः. हां, तर ओम पहिल्यांदा स्मरण केलं. तर संपूर्ण विश्वाच्या सुरुवातीला जो नाद झाला ओम, आणि जे सगुण आणि निर्गुण ब्रह्माचं सगळ्या देवांचं प्रतीक आहे त्या ओमचं स्मरण केलं. मग तत् सत आपण बघितलं 17व्या अध्यायामध्ये हे सांगितलं होतं देवाने की ओम तत्सदिती निर्देशो ब्रह्मणा. तर त्या देवाची तीन ही नावं आहेत थोडक्यात, ओम, तत् आणि सत. म्हणून कुठलीही गोष्ट सुरुवात करताना असं म्हणायचं ओम किंवा तत् किंवा सत, शेवटीसुद्धा म्हणायचं. तर त्याप्रमाणे ओम तत् सत ही तिन्ही त्याची नावं सांगितली. इति म्हणजे इति हे तर हा अध्याय पूर्ण झाला. श्रीमद भगवद्गीतासु, ही जी गीता सांगितली, गीता याचा अर्थ गायली गेलेली, तर भगवंताकडून ती गायली गेलेली आहे, असं गद्य नाही आहे, ते वाक्य नाही आहे, हां पद्य आहे, हे गायली गेलेली आहे. आणि म्हणून गीताचे हे श्लोक पण कितीतरी चालींमध्ये लोक म्हणतात, सगळीकडे त्याच्या वेगवेगळ्या चाली आहेत. श्रीमद भगवद्गीतासु उपनिषत्सु, उपनिषद म्हणजे ज्ञान, विद्या, आत्मविद्या, ब्रह्मज्ञान. तर ते उपनिषद हे सगळ्यामध्ये काय सांगितले आता बघा, ह्याच्यात कुठल्या काही कथा जास्त आलेल्या नाही आहेत, तर ह्याच्यामध्ये ज्ञान सांगितलेलं आहे, विद्या सांगितलेली आहे, ब्रह्मविद्यायाम. आणि विद्या ती पण कुठली कुस्ती कशी खेळायची किंवा रांगोळी कशी काढायची, गायचं कसं, हे नाही सांगितले. ब्रह्मविद्या म्हणजे सगळ्या जगाचं जे एक सत्य आहे, संपूर्ण ह्या विश्वाचा जो आधार आहे, तर त्याच्याबद्दल सांगितलेले, ते जे चैतन्य आहे त्याच्याबद्दल सांगितले ब्रह्मविद्यायाम. आणि योगशास्त्रे, तर त्याची प्राप्ती कशी करायची, त्या ज्ञानाची, आनंदाची, हां ती जी नित्य निरंतरता त्याची आहे, अमरता जी आहे, त्याची प्राप्ती कशी करायची ते सांगितलेले आहे. आणि कुठल्या प्रकारे, नुसतेच पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ सांगितलेत असे नाही. श्री कृष्ण अर्जुन संवादे, तर त्यांच्या बोलण्याच्या रूपाने सांगितलेले. अर्जुनाने प्रश्न विचारले, श्रीकृष्णाने उत्तर दिले, पुन्हा त्यांनी शंका विचारल्यात, याने त्याचं समाधान केलं आहे. अशा प्रकारे संवादात्मक सांगितलेली आहे. तर त्याच्यामध्ये मोक्ष संन्यास योग म्हणजे संन्यासाच्या द्वाराने मोक्ष कसा मिळवायचा, तर विचाराने आपण असंग होऊन, विचाराने आपल्या स्थितीमध्ये येऊन आपण कसं सगळं सोडायचं, समाधीच्या अवस्थेत, ध्यानाच्या अवस्थेत आणि अनासक्त राहून, तर मग ती स्थिती कशी प्राप्त करून घ्यायची, मोक्ष संन्यास. संन्यासाच्या मार्गाने मोक्ष म्हणजे सुटका, सगळ्या दुःखांपासून सुटका. बाबा किती प्रकारचे रोग असतात, किती प्रकारचे त्रास, अडचणी इथे, आणि शिवाय भीती सतत की हे सगळं संपेल, हे कोणी घेऊन जाईल, किंवा मीच, माझाच मृत्यू होईल, माझंच म्हातारपण येईल, मलाच रोग होईल, किती. आणि बघतो पण आपण इतक्या असंख्य प्रकारच्या लोकांना समस्या असतात, तर त्या सगळ्यांपासून सुटका.
मोक्ष संन्यास योग नाम या नावाचा अष्टादश म्हणजे 18, 8 आणि 10, अष्टादश, 18वा अध्याय पूर्ण झाला असं हे सांगतं वाक्य. पुष्पिका वाक्य त्याला म्हणतात आणि त्यालाच मग संपूर्ण भगवद्गीता पण इथे पूर्ण होते. म्हणून समाप्तोयम ग्रंथ, तर गीतासुद्धा इथे पूर्ण झालेली आहे. तर असं हे आपण याचं थोडक्यात बघितलं. आता आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण 18व्या अध्यायाचं पहिलं सारांश बघूया. तर जाईल 1, 2, 3 दिवस आणि त्याच्यानंतर मग आपण पहिल्यापासून हां गीतेची आरती, तर आपण आज आरती ती म्हणूया. आणि आपले हे जे डोळे आहेत तर हे डोळे म्हणजे दोन दिवे, आणि त्या डोळ्यामधले जे चमक असते, एक स्टार असतो ना आपल्या डोळ्यामध्ये, एक तेज असतं, तर ते तेज म्हणजे त्याची ज्योती. असं आपण भगवंताची त्या ज्योतीने आरती करूया. आणि ही खास करून ह्या भगवद्गीतेची आरती आहे की जे की देवाचं हृदय आहे, कृष्णाचं हृदय, त्याला काय सांगायचं आहे, त्याचं मत आपल्याला, आपल्यासाठी त्याचा संदेश म्हणजे गीता आहे. तर ते आपण म्हणूया. ओम जय जगदीश हरेची चाल आहे. तर मी म्हणते तुम्ही पण समजून घ्या चाल आणि त्याप्रमाणे म्हणा. सगळ्या गोष्टी आपण एक एकदा म्हणू सावकाश. ओम जय जगत, ओम जय भगवद्गीते, मैया जय भगवद्गीते, जय भगवद्गीते, मैया जय भगवद्गीते, हरि हिय कमल विहारिणी म्हणा, हरि हिय कमल विहारिणी, सुंदर सुपुनीते,
सुंदर सुपुनीते.
आता सगळ्यांनी बरोबर ओम जय भगवद्गीते, सगळ्यांनी एकत्र आता. कर्म सुमर्म प्रकाशिनी, जमतंय एकत्र म्हणायला का माझ्यानंतर म्हणता? ठीक, माझ्यानंतर म्हणा. कर्म सुमर्म प्रकाशिनी,
कर्म सुमर्म प्रकाशिनी,
कामासक्ती हरा,
कामासक्ती हरा,
तत्वज्ञान विकाशिनी,
तत्वज्ञान विकाशिनी,
विद्या ब्रह्मपरा,
विद्या ब्रह्मपरा.
ओम जय भगवद्गीते, ओम जय भगवद्गीते, निश्चल भक्ती विधायिनी,
निश्चल भक्ति विदायिनी.
निर्मल मलहारी.
निर्मल मलहारी.
शरण रहस्य प्रदायिनी.
शरण रहस्य प्रदायिनी.
सब विधि सुखकारी.
सब विधि सुखकारी.
ओम जय भगवद्गीते.
ओम जय भगवद्गीते.
राग द्वेष विदारिणी.
राग द्वेष विदारिणी.
कारिणी मोद सदा.
कारिणी मोद सदा.
भवभयहारिणी तारिणी.
भवभयहारिणी तारिणी.
परमानंद प्रदा.
परमानंद प्रदा.
ओम जय भगवद्गीते.
ओम जय भगवद्गीते.
आसुर भाव विनाशिनी.
आसुर भाव विनाशिनी.
नाशिनी तमरजनी.
नाशिनी तमरजनी.
दैवी सद्गुणदायिनी.
दैवी सद्गुणदायिनी.
हरिरसिका सजनी.
हरिरसिका सजनी.
ओम जय भगवद्गीते.
ओम जय भगवद्गीते.
समता त्याग सिखावनी.
समता त्याग सिखावनी.
हरिमुख की बानी.
हरिमुख की बानी.
सकल शास्त्र की स्वामिनी.
सकल शास्त्र की स्वामिनी.
श्रुतियों की रानी.
श्रुतियों की रानी.
ओम जय भगवद्गीते.
ओम जय भगवद्गीते.
दया सुधा बरसावनी.
दया सुधा बरसावनी.
मातु कृपा की जय.
मातु कृपा की जय.
हरिपद प्रेम दान कर.
हरिपद प्रेम दान कर.
अपनो कर लीजय.
अपनो कर लीजे.
ओम जय भगवद्गीते.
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 उद्या आपण ह्याचा अर्थ बघू थोडक्यात आरतीचा, आणि मग सारांश पाहूया 18व्या अध्यायाचा ना हळूहळू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.